पत्रकारांवरील, कलाकारांवरील, RTI ॲक्टिव्हिस्टवरील, अधिकाऱ्यांवरील हल्ले हा प्रकार काय आता नगरसेवकांवरील, लोकप्रतिनिधींवरील हल्ले हा काय आता वेगळा असा काही हे राहिलेला नाही. चालू आहे, सतत चालूच आहे आणि होतच असतात. त्यातलं एक फक्त मानसशास्त्रीय सत्य आहे, ते कोणी बोलत नाही, सहानुभूती असते ज्याला मारलं किंवा जो मेला त्याच्याबद्दल म्हणून. पण लक्षात ठेवा, कुठलाही हल्ला एका मर्यादेपलीकडे ताणलं आणि रबर तुटलं की होतो. तुम्ही मध्यस्थी करणार खंडणी प्रकरणामध्ये, स्वतःचा हिस्सा मागणार, स्वतःचा हिस्सा ठेवणार, मग त्याच्यामध्ये काहीतरी आळमटळम करणार, खोटेनाटेपणा करणार आणि तरी हल्ला होऊ नये म्हणणार, असं होत नाही. तेव्हाच भ्रष्टाचारी अधिकारी पकडला जातो ज्या वेळेला तो समोरच्याला परवडणार नाही इतकी लाच मागतो.